माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे एकतर्फा घटस्फोट. एकतर्फा घटस्फोट हा घेता येतो का? तर हिंदू मॅरेज ॲक्टनुसार नाही, परंतु खुला खुलानुसार घटस्फोट एकतर्फा घेता येतो. म्हणजेच काय, तर मुस्लिम महिलेलाही तलाक घेण्याचा अधिकार आहे, त्याला खुला असं म्हणतात. पत्नीला तलाक हवा आहे पण पती तो देण्यास नकार देत असेल तर तिला काझीकडे जाऊन किंवा शरिया कोर्टात जाऊन घटस्फोट मिळवता येतो. अशा तलाकला फस्क ए निकाह म्हणतात. आपल्या लग्नाच्या करारात म्हणजेच निकाहनाम्यातही घटस्फोटाच्या अटी ठरवण्याचा अधिकार महिलेला असतो. बाकी दुसऱ्याच्या वैयक्तिक आणि खाजगी आयुष्यावर कितीही प्रसिद्ध व्यक्ती असला तरी त्याबद्दल टिप्पणी करण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. प्रत्येकाचं आपलं खाजगी वैयक्तिक आयुष्य जपलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.